श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. बघा, स्वामी प्रगट दिनापर्यंत तुम्हाला जर कुठलीच सेवा करता येत नसेल तर फक्त 5 मिनिटाची ही सेवा करा. प्रगट दिनांपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. काही नियम अटी काहीच नाही आहे. बघा, कुठलेही नियम न पाळता तुम्हाला ही फक्त 5 मिनिटाची ही सेवा करायची आहे 31 मार्चपर्यंत. तर सेवा कुठली आहे तर बघूया, चला सेवेला सुरुवात करूया. तर बघा, ही सेवा आहे तर श्री स्वामी समर्थ नावाचा तुम्हाला फक्त 5 मिनिट नामस्मरण करायचं आहे. तुमच्याकडे माळ नाही आहे काही हरकत नाही, तुम्ही 5 मिनिट देवघरात बसून किंवा स्वयंपाक करताना नामस्मरण करा. ज्या महिला पुरुष ऑफिसला जात आहे त्यांनी 5 मिनिट जिथे आहात तिथे नामस्मरण करा. ज्यांच्या घरात लहान बाळ आहे त्यांना कुठलीच सेवा करायला जमत नाही आहे त्यांनी तुमचं बाळ झोपल्यावर श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करा. घरात काही वेळेस असं होतं की सासू आहे, घरात सेवा चालत नाही, घरात सेवा होऊ देत नाही, करू देत नाही, त्यांनीसुद्धा स्वामी नावाचं नामस्मरण करायचं आहे. बघा, ज्या घरात स्वामी सेवा चालत नाही त्या महिलेने स्वामी नामाचं नामस्मरण करायचं आहे. प्रत्येक घरात बघा करायला होत नाही आहे सेवा, काहींना सेवा करायलाच आवडत नाही, काहींना सेवा करायला रोखलं जातं. तुमची इच्छा असते तरी तुम्हाला सेवा करता येत नाही, सेवा करायला मिळत नाही. तर बघा, तुम्हाला काही असो असो नसो, बघा तुम्हाला घरच्यांचंच ऐकावं लागतं. तर तुमच्याकडून जर काहीच होणार नाही आहे कुठली सेवा, तर काय करायचं आहे, महाराजांचं नामस्मरण करा. बघा, महाराजांच्या नामस्मरणात एवढी ताकद आहे की कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. ही सेवा खूप प्रभावी आहे. बऱ्याच जणांना, बऱ्याच भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. काही वेळेस बघा खूप दुःख असतं, नाही सुचत काही करावं, तर अशा वेळेस या सेवेचा तुम्ही फायदा घ्या. तुम्ही अगदी मनापासून जर बोललात ना की मला 5 मिनिटाची ही सेवा करायचीच आहे, तर स्वामी नामस्मरण मला करायचंच आहे, तर घरातली कामं, जे जबाबदाऱ्या, अडचणी ज्या महिलांना असतात, प्रत्येक महिलेला असतात, ते सांभाळूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, श्री स्वामी समर्थ असं बोलत राहा. तुम्ही चालता फिरता उठता बसताही नामस्मरण करू शकता. बघा, तुमचं जे काही दुःख आहे तुम्ही विसराल. नामस्मरण जसं जसं तुम्ही कराल तसं तसं तुमचं दुःख तुम्हाला स्वतः विसर पडेल त्या दुःखाचा.
तर नामस्मरण करताना अजिबात कसला विचार करू नका, कोणाशी बोलू नका. फक्त तुम्ही जे नामस्मरण करताय ना, फक्त त्याकडे लक्ष द्या, त्या आवाजाकडे लक्ष द्या. बघा, तुम्ही स्वयंपाक करताना, इतर कामं करतानाही नामस्मरण करू शकता. तुम्ही कुठे गाडीवर चालले आहात, बाजारात आहात, दुकानात आहात, जिथे आहात तिथे नामस्मरण तुम्ही करा. बघा, कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी दिसणारच. बघा, कधी स्वामींचा फोटो दिसेल, मठ दिसेल किंवा एखाद्या गाडीवर स्वामींचा फोटो दिसेल, तर तुम्हाला असं वाटेल की स्वामी माझ्याबरोबर आहे आणि तुम्ही स्वतःच म्हणाल, स्वामी तुम्ही आहात ना माझ्याबरोबर. तुमच्यावर कधी काही अडचण आली आणि तुम्ही स्वामी महाराजांचं नाव जरी घेतलं तर बघा तुमची अडचण, संकट लगेच दूर होईल. स्वामी तुम्ही आहात ना माझ्याबरोबर असं जरी मनात बोललात तरी स्वामींचा एखादा फोटो तरी तुम्हाला दिसणारच, एवढं मी शाश्वती देते आणि एवढं मी सांगते की महाराज आपल्याजवळ आहे, लांब नाही आहे, ते आपल्याजवळच असतात. फक्त त्यांना एक हाक मारून बघा, जेवढं नामस्मरण कराल तेवढं स्वामी तुमच्या आयुष्याचं सोनं करतील. बघा, सुतक जरी आलं तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला मासिक धर्म असला तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. देवासमोर नाही बसता आलं तर तुम्ही चालता फिरता, उठता बसता, कधीही केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, स्वामींच्या डोळ्यात बघून तुमचं दुःख सांगा आणि काय अनुभव येतो ते पण बघा. तुम्ही असं पण करा, असं पण करू शकता की एका वहीवर 31 मार्चपर्यंत तुम्ही एका वहीवर रोज एका पानावर श्री स्वामी समर्थ लिहू शकता. बघा, असं तुम्ही एका पानावर रोज जर लिहिलं ना तर तुमची जी इच्छा आहे, जी अडचण आहे ती तुमची दूर होईलच आणि इच्छा पूर्ण होईल, अडचण दूर होईल. बघा, मासिक धर्म जरी आला तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. अशक्यही शक्य करतील स्वामी. जे पूर्ण ब्रह्मांड चालवतात ना त्यांची ही 5 मिनिटांची नामस्मरण तुम्ही ही सेवा करा. कारण या नामस्मरणात एवढी ताकद आहे ना की तुमच्या नशिबात जे नाही आहे ते सुद्धा तुम्हाला स्वामी मिळवून देतील. आणि बघा, प्रत्येक महिलेला काही वेळेस सेवा करता येत नाही किंवा घरामध्ये बंधन असतं की सेवा होऊ देत नाही, करू देत नाही, त्यांनीसुद्धा नामस्मरण करावं. बघा, या नामस्मरणाला संकल्प नाही, नियम नाही, काही अटी नाही आहेत, काही पोथीची गरज नाही, पुस्तकाची गरज नाही, यूट्यूबची गरज नाही. फक्त तुम्ही नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण तुम्ही कधीही केव्हाही पूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे नामस्मरण करू शकता. तर असं स्वामींची ही सेवा तुम्ही नक्की करा. बघा तुम्हाला खरंच खरंच खूप खूप चांगले अनुभव येतील. याची प्रचिती तुम्हाला येणार म्हणजे 100% येणारच. फक्त तुम्ही नामस्मरण करत राहा. किती मनामध्ये अडचणी, दुःख, संकट, विघ्न असले तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींना हाक मारा. बघा स्वामी तुमच्या मदतीला कोणत्या ना कोणत्या रूपात नक्की धावून येतील. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.